जय शिवराय मित्रांनो, संताजी घोरपड्यांसारखे वीर आणि बलाढ्य मराठे यांचा सुद्धा मृत्यू असा होऊ शकतो याचा विचार आपण कल्पनेमध्ये सुद्धा करू शकत नाही. मित्रांनो, थोडक्यामध्ये ह्या वेळेमध्ये आपण संताजी घोरपडे यांचा मृत्यू कसा झाला ते आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करू. मित्रांनो, मागील काही भागांमध्ये आपण बघितलं की संताजी घोरपडे यांनी कसं औरंगजेबाच्या छावणीमध्ये घुसून त्याच्या तंबूचे कळस कापले. मुकर्रब खानाला कसं संताजी घोरपडे व त्यांच्या मावळ्यांनी पराभूत केलं. हंबीरराव मोहिते जे सर्जा खानासोबत युद्ध करता करता वीरगतीला प्राप्त होते, तोच सर्जा खान त्याच्यासोबत संताजी घोरपडे यांनी युद्ध करून कसं त्याला गुडघ्यावरती टेकवलं होतं हे आपण मागील काही भागांमध्ये बघितलं. मित्रांनो, संताजी घोरपडे म्हणजे शिस्तप्रिय व्यक्ती, पराक्रमाची शर्त करणारे, म्हणजे एक वीर योद्धा. मित्रांनो, अमृतराव निंबाळकर यांनी स्वराज्याशी गद्दारी केली हे असं समजतात संताजी घोरपडे यांना राग अनावर होतो आणि त्यांनी मग जे निंबाळकर आहे त्यांना हत्तीच्या पायाखाली दिले जाते. मित्रांनो, हे जे अमृतराव निंबाळकर आहे यांची वाली सख्खी बहीण म्हणजेच जे नागोजी माने आहे त्यांची वाली बायको असं हे नातं होतं. मित्रांनो, त्यावेळेस संताजी घोरपडे हे सरसेनापती होते. मित्रांनो, काही कारणामुळे संताजी घोरपडे यांना सरसेनापती पदावरून काढून टाकलं जातं आणि त्यांची जी जागा आहे ती दिली जाते म्हणजे धनाजी जाधवांना. आणि मित्रांनो, नागोजी माने आणि संताजी घोरपडे यांमध्ये जुनं वैर होतं, परंतु संताजी घोरपडे यांना जर कधी संपवायचं म्हटलं तर ते एवढं सोपं नाही. ते मोगलांच्या एवढ्या मोठ्या सैन्याला सुद्धा जमलं नाही. समोर समोर युद्ध करून संताजी घोरपड्यांना संपवणं एवढं सोपं लगेच नव्हतं. त्यामुळे मित्रांनो, हे जे नागोजी माने आहे हे म्हणजे मोगलांचे सरदार होते. यांनी मित्रांनो संताजी घोरपड्यांबद्दल राग द्वेष मनात बाळगून त्यांना संपवण्याचा निश्चय केला, परंतु समोरासमोर संपवणं शक्य नाही म्हणून त्यांनी कट रचवला. शंभू महादेवाचं डोंगर दिसतं तेथे मित्रांनो नित्य नियमाप्रमाणे संताजी घोरपडे हे अंघोळीसाठी जातात आणि अंघोळीसाठी गेले म्हणजे तलवार वगैरे हे साईडला ठेवूनच जाणार. आणि त्यावेळेस मित्रांनो नागोजी माने आहे त्यांच्यासोबत आलेले जे सैन्य होतं ते अचानकपणे संताजी घोरपड्यांच्या पाठीमागून पाठीवरती वार करतात आणि मित्रांनो काही समजायच्या आतच आणखीन काही जण येतात, संताजी घोरपड्यांवरती वार चालवतात आणि त्यावेळेस मित्रांनो संताजी घोरपडे मृत्युमुखी पडतात शंभू महादेवाच्या डोंगरावरती. त्यावेळेस मित्रांनो नागोजी माने हे खूप खुश होते, कारण त्यांना कुठेतरी औरंगजेबाला हे दाखवून द्यायचं होतं, सांगायचं होतं की औरंगजेबाचा म्हणजे मुघलांचा खूप मोठा शत्रू म्हणजे संताजी घोरपडे यांचा मी वध केलेला आहे. आणि म्हणून तो संताजी घोरपड्यांना आपल्या घोड्यावरती टाकवतो आणि औरंगजेबाकडे घेऊन जाण्यासाठी निघतो. परंतु तो जेव्हा येतो कारखेल या ठिकाणी त्यावेळेस त्याला समजतं की पूर्ण शरीर घेऊन जाणं एवढं सोपं नाही. त्यामुळे मग तो तेथे संताजी घोरपडे यांचं मुंडकं छाटतो आणि फक्त मुंडकं आपल्या घोड्याला बांधून तो औरंगजेबाकडे निघतो. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याच व्यक्तींनी आपल्याच एका वीर बलाढ्य मावळ्याचा वध केलेला आपल्याला इतिहासामध्ये दिसून येतं, जे की खूप जास्त दुर्दैव आहे. मित्रांनो, याच ठिकाणी जर कधी संताजी घोरपडे यांच्यासोबत नागोजी माने व जे फितूर झालेले मराठे सरदार असेल हे जर कधी एकवटले असते तर मोगलांची एवढी ताकद नव्हती की ते स्वराज्याला संपवू शकेल म्हणून. मित्रांनो, हेच संताजी घोरपडे होते, यांनी कित्येक सारे मराठ्यांचे गड किल्ले होते ते मोगलांच्या ताब्यात गेलेले होते, त्यांना परत स्वराज्यात आणण्यासाठी मदत केले होते आणि यांचा हा असला दुर्दैवी मृत्यू आपल्याला बघायला मिळतो. आणि यानंतर मित्रांनो, संताजींचा जो मुलगा होता, त्यांची जी पत्नी होती, त्यांना जेव्हा ही घटना कळती तर तेव्हा मग ते संताजींचं जे अर्ध शरीर होतं त्याला ते कुरुंदवाडच्या कृष्णा आणि पंचगंगा या तीरावरती आणतात आणि तेथे त्यांच्या शरीराला अग्नी देतात. म्हणून मित्रांनो, आपल्याला संताजी घोरपडे यांच्या तीन समाधी बघायला मिळतात. एक म्हणजे शंभू महादेवाच्या डोंगरावरती, दुसरं म्हणजे कारखेल या ठिकाणी आणि तिसरं म्हणजे कृष्णा आणि पंचगंगा या नदींच्या तीरावरती म्हणजे कुरुंदवेडला. संताजी घोरपड्यांच्या आपल्याला तीन समाध्या बघायला मिळतात. त्या कोठे कोठे आहे आणि त्या तीन समाध्या का बरं आपल्याला बघायला मिळतात? मित्रांनो, हा थोडक्यामध्ये व्हिडिओ होता संताजी घोरपडे यांच्या दुर्दैवी मृत्यूचा, त्यांच्या इतिहासाचा, त्यांच्या पराक्रमाचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळीला सुद्धा या व्हिडिओची लिंक नक्कीच पाठवायची आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.